बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी।
मैं तो शिव की पुजारन बनूंगी, मैं तो शिव की पुजारन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी।
मैं तो शिव की पुजारन बनूंगी, मैं तो शिव की पुजारन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी।
मैं तो शिव की पुजारन बनूंगी, मैं तो शिव की पुजारन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी।
मैं तो पहनूंगी जोगन का चोला,
मैं तो पहनूंगी जोगन का चोला,
मैं तो पहनूंगी जोगन का चोला,
मैं तो पहनूंगी जोगन का चोला।
मोहे पारस महादेव भोला,
मोहे पारस महादेव भोला,
मोहे पारस महादेव भोला,
मोहे पारस महादेव भोला।
चरण छू कर मैं कुंदन
बनूंगी,
अपने भोले की जोगन बनूंगी,
अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी।
नहीं मिलते हैं अनुरागियों को,
शिव तो मिलते हैं वैरागियों को। मैं तो उनकी वैरागन बनूंगी, मैं तो उनकी वैरागन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी।
करके जीवन
पार्वती माता म्हणतात, मी जर झाले तर पत्नी फक्त शिवजींची होईल, लग्न करायचं.
असेल तर फक्त शिवजीसोबत करेल, नाही तर लग्नच करणार नाही. हा ठाम निश्चय ऐकला. सप्तऋषी शिवजींकडे गेले, शिवजींना सांगितलं, हे पहा शिवजी, पार्वती माता हे स्वतःच्या निर्णयावरती ठाम आहे. त्या म्हणतात लग्न करीन तर फक्त शिवजींसोबत करीन, नाहीतर करणारच नाही असं म्हणतात. हे ऐकलं शिवजींनी. शिवजींना सांगितलं ठीक आहे जा म्हणे हिमालयाला मागणी घाला, पत्र द्या, हिमालयाकडे जा. म्हणून सप्त ऋषीला हिमालयाकडे पाठवतात, हिमालयाकडे पाठवतात, सांगतात तुमची मुलगी शिवजींना द्या, शिवजी प्रसन्न आहेत. हिमालयाला पण खूप आनंद होतो. आणि आता शिव आणि पार्वती मातेचं लग्न लावायचंय, तर सर्वजण आनंदी झाले, खूप आनंद झाला. हिमालय सजला, कैलास सजला, सगळ्यांना आमंत्रण दिलं, शिवजी आणि पार्वतीचं लग्न आहे. एवढा उत्साह निर्माण झाला, एवढा उत्साह झाला. आणि काय झालं पहा, आता शिवजींचं वरात निघालं कैलासाहून, वरात निघालं. पण शिवजींचा अवतार कसा होता? दररोज सारखाच वेश होता शिवजींचा. गळ्यामध्ये सर्प, सगळं व्याघ्र चर्म घातलेलं, भस्म सगळ्या अंगाला लावलेला. आता फाउंडेशन वगैरे काही नव्हतं शिवजींनी लावलं तसलं. आपलं नव्हतं फाउंडेशन लावतो, तर शिवजींनी आपलं चिता भस्मच त्यांचं फाउंडेशन होतं, तेच फासलं त्यांनी. आणि तेच लावल्याबरोबर शिवजी निघाले वरातीत. पण काही देवता म्हणाले, अरे शिवजींनी कसा मेकअप केलाय, ह्यांच्यासोबत चलणं काय आपल्याला व्यवस्थित वाटणार नाही. मग काय शिवजी म्हणतात, जे सगळे देवता होते ना, देवता म्हणतात शिवजी सोबत नको चला, आपण पुढे जाऊन थांबू. म्हणून सर्व देवता म्हणतात चला आपल्या पुढं. म्हणून हळूहळू सगळे देव अंग काढून घेतात. अगोदर येतो चंद्र. चंद्राला पाहतात नवरीकडचे वराड पाहतात, म्हणतात अरे हे नवरदेव आहेत का एवढे सुंदर. ते म्हणाले नाही, मी नवरदेव नाही, मी वराडीमधला एक जण आहे. असं म्हणल्याच्या नंतर दुसऱ्या वेळेस येतो इंद्र. इंद्राला पाहतात म्हणतात तुम्ही नवरदेव आहेत का, किती सुंदर आहे. म्हणलं मी नवरदेव नाही, मी वराडामधला एक आहे. हा का म्हणे, आता वराडीच एवढं सुंदर आहे, म्हणलं नवरदेव काय सुंदर असेल असं वाटत होतं. मग आले विष्णू. विष्णूंना पाहिलं तर भानच हरपले सगळे. म्हणाले हेच खरे नवरदेव असतील. असं म्हणल्याच्या नंतर विष्णू म्हणतात मी नवरदेव नाही, मी नवरदेव नाही, मी एक वराडी आहे. असं म्हणल्याच्या नंतर आता तर म्हटले नवरदेव तर लयच भारी असेल.
पण हे सगळे देवाने अंग काढलं, निघून आले. नवरदेवासोबत कुणीच कलवरा नाही. कलवरा तर लागणार ना. म्हणून भगवान भोलेनाथ म्हणतात सगळे देव निघून गेले बाई, जाऊ द्या, आपल्यासोबत कोण नाही, आपले भूत कशाला आहे? पण महादेव म्हणले कोण येत नाही ना, नाही येऊ द्या, आपले भूत आहेत ना, भूताला सोबत घेऊन चला. त्यांना तरी कुठं कोण लग्नाला बोलवत आहे, आपलंच लग्न आहे, चला म्हणे लग्नाला घेऊन. मग भूताला घेऊन सोबत निघाले. भूताची वरात निघाली भगवान भोलेनाथासोबत. आणि सुंदर भूत नाचू लागले, उड्या मारू लागले. वरात निघाली, कसे नाचता, कोणाला हात नाही तर कोणाला पाय नाही, असे विचित्र दिसणारे भूत होते. घेऊन या.
भूतवेताळ.